स्पीड आहे सहाशे साठच्या स्पीडने इथे गॅस सोडत असतो. पण कुठलीही वस्तू होण्यासाठी एवढी गॅसची गरज नसते, फक्त एकशे साठच्या स्पीडची गरज असते. ह्या तुमच्या रेग्युलेटरने काय होतं, एकशे साठचा स्पीड इथे यूज होतोय, बाकीचा पाचशे वाया जातोय. हा रेग्युलेटर काय करतोय, वाया जाणारा पाचशे कंट्रोल करतोय, इथे लागणारा फक्त एकशे साठ सोडतोय. म्हणजे तुमची प्रत्येक महिन्याला दहा ते बारा दिवस गॅसची बचत होणार, वर्षाला दोन ते तीन सिलेंडरची बचत होऊ शकते. आता बघा, हे कनेक्शन इथे चालू आहे, चालू आहे की नाही कनेक्शन? ह्या चालू कनेक्शनवरती समजा आपण लायटर मारला तर इथे पेटायला पाहिजे की नको? पेटणार ना? बघूया पेटतोय काय. पेटतोय कुठे? पेटतोय नाही ना? त्यावरती तुमचा हा रेग्युलेटर येणार. हा रेग्युलेटर बसवला, हे इथे जोडलं, हे इथे जोडलं, हे पण बटन मी चालू केलं, हे पण बटन चालू केलं, सेगडीचं पण बटन चालू केलं, बरोबर? आता लायटर मारल्याच्या नंतर इथे पेटायला पाहिजे की नको? सर्व चालू आहे. पेटतोय कुठे? नाही पेट. ज्या वेळेला आपल्या इथे सिलेंडर येण्यापूर्वी स्टोव होते बघा, स्टोवला दोन वेळा पंपिंग केल्याच्या नंतर रॉकेलवरती आल्यानंतर पेटायचं, बरोबर ना? तसंच ह्याला एक सेफ्टी बटन दिलं हे बघा, ह्याला दोन ते तीन वेळा प्रेसिंग करायचं, दोन ते तीन वेळा प्रेसिंग केल्याच्या नंतर इथे पेटणार. पेटला. सवयीप्रमाणे आपण बंद केला, जेवढा पाईपमध्ये गॅस असेल तेवढा संपून बंद होणार. बंद झाला. एखाद्या लहान मुलाने किंवा वयस्कर माणसाने इथून स्टार्ट केला, इथे पेटणार आहे काय? पंपिंग करायचं कोणाला आपल्याला माहिती आहे, त्यांना पंपिंग करायचं पण माहिती पडलं, ह्याला दोन वेळा प्रेस करून पेटवलं, बरोबर? पेटला. ज्या वेळेला आम्ही शाळा कॉलेजमध्ये माहिती दिली तेव्हा आमच्या असं निदर्शनामध्ये आलं की पाचवी सहावीची मुलं सुद्धा आई वडील घरात नसताना गॅसवरती काहीतरी बनवून खातात, गरम करून खातात, त्यांना धोके माहिती आहेत का? इकडचं पाईप इकडे सटकला आग लागू शकेल की नाही? मग हे चालू कनेक्शन आहे, हे चालू कनेक्शनमध्ये पाईप काढणं शक्य आहे का? नाही ना? तरी सुद्धा आपण काढून बघूया काय झालं. तिथेच कनेक्शन ट्रिप करून टाकलं, तिथे ट्रिप केलं तर केलं, इथे तरी पेटायला पाहिजे. पेटतोय, पेटतोय, इथे नाही पेटत आहे. हा जर तुमचा तुम, तुमचा रेग्युलेटर असता तर इथे आग लागली असते. हा हा रेग्युलेटर हा रेग्युलेटर आपल्या देशाचा प्रोडक्ट आहे आणि आतमध्ये जर्मन टेक्निकल यूज केल्याच्यामुळे तुमचा कुठला पण धो धोका झाला तर ऑटोमॅटिकली कनेक्शन ट्रिप करणार, ऑटोमॅटिकली चालू करणार. तुम्हाला आजूबाजूवाल्याला कुठची पण बोलवायची गरज नाही. काय तुमची सिलेंडरची टाकी लिकेज असून दे, सेगडी लिकेज असून दे, रेग्युलेटर लिकेज असून दे, पाईप लिकेज, आतलं वायसर जरी खराब असेल तरी घालायची गरज नाही. आतून गॅस जरी बाहेर पडत असेल तरी हे ऑटोमॅटिकली ट्रिप करून टाकणार, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. परत बघा, आता तुम्ही सिलेंडरचे टाक्या भरून आणता, तुम्हाला गॅस किती आहे तुम्हाला माहिती पडतो काय, कधी संपणार आहे तो माहिती पडतो काय, इथे तुम्हाला ते पण समजणार. हे बघा, इथे बटन दिलेलं आहे खाली, हे बघा, इथे इथे बरोबर चौकोनात असला ना काळा काटा तर पूर्ण भरून आले, तर तुम्ही फक्त आता थोडासा वापरला आहे, होय ना. आणि संपत गाडीला जसा रिझर्व्ह असतो ना, संपत आल्यानंतर ह्या लालवरती आल्यानंतर समजायचा की आज संपणार आहे, ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवायची गरज नाही. आता मी इकडून पाईप खेचतो, तो काळा काटा ना किती वेळात खाली जातो तो बघता. तुमची डोळ्याची पापणी लवते न लवते त्याच्या आतमध्ये तुमचं घर सुरक्षित करतो की नाही, किती वेळात खाली बसतो तो बघा. लगेच त्यांनी सांगितलं तुम्ही तुमच्या पाईपामध्ये प्रॉब्लेम झाला, मी इकडे कनेक्शन ट्रिप करतो, पाईपामध्ये प्रॉब्लेम झाला सॉल्व्ह करा, नंतर मी तुमचं कनेक्शन चालू करतो. आता पाचवा धोका बघा. आता बघा हे चालू कनेक्शन आहे, ह्या चालू कनेक्शनमध्ये पाईप कापणं शक्य आहे का? शक्य आहे, तरी सुद्धा आपण कापून बघूया काय होतं ते. काय झालं, तिथेच कनेक्शन ट्रिप करून टाकलं. तुमचा जर हा रेग्युलेटर असता तिथे आग लागली असती, बरोबर की ना. आता पुढचा लास्ट आणि शेवटचा धोका बघा, तिथेच काटा काटा त्याने ट्रिप करून टाकला. आता लास्ट आणि शेवटचा धोका बघा, आपण काहीतरी गॅसवरती ठेवतो, ओतू जातं, गॅसची ज्योत विजते, गॅसचं कनेक्शन चालू असतं ना, असंच होतं ना, गॅसची ज्योत विजली आहे, काटा बघा वरती गॅसचं कनेक्शन इथे चालू आहे. दोन मिनिटं इथे तरी व्हायरस होऊ दे, इथे तरी लायटर मारलं तर पेटायला पाहिजे की नको. तत्पूर्वी घडलेली घटना सांगतो. अशीच पुण्यामध्ये माळुंग्या गावामध्ये शिक्षक महिलेने दूध गरम दूध गरम व्हायला की चार ते पाच मिनिटं लागतात. तिचा कुठून तरी फोन आला, फोनवरती बोलता बोलता अर्धा तास गेला. दुधाने दुधाचं काम केलं, गॅस सप्लाय चालू होतं, तिने धावत येऊन शेगडीचं बटन बंद केलं, रेग्युलेटरचं बटन बंद केलं, दारा खिडकी खोलल्या. गॅस हा एक किलो हवेत जर पसरला असेल तर पंधरा ते वीस हजार लिटर तयार होतो आणि हवेपेक्षा जड असल्यामुळे लरीनुसार जमिनीवर पसरत जातो, हवेमध्ये फक्त पाच टक्के मेल्ट होत राहतो. अशी जर कंडिशन कोणाच्या घरी झाली असेल, लाईटीचं बटन चालू असेल तर बंद करायचं नाही, बंद असेल तर चालू करायचं नाही, ताबडतोब स्पार्किंग होतो, स्फोट होतो. त्या महिलेचा जीव गुदमरायला लागला, त्याला हवेची गरज भासली, म्हणून तिला काय वाटलं की ॲडजस्टमेंटचं बटन मारल्याबरोबर गॅस सर्व बाहेर निघून जा. ॲडजस्टमेंटचं बटन मारल्याबरोबर स्पार्किंग झाली, स्फोट झाला, महिलेच्या जागच्या जागी चिंधड्या झाल्या. बेडरूममध्ये दोन मुलं झोपले, ती पण झोपेत मृत्युमुखी पडले. एवढ्या वेळात थांबला नाही, सिलेंडरच्या टाकीमध्ये आठ ते नऊ किलो गॅस होता, त्याचा पण स्फोट झाला. पहिल्या मजल्यावरती झोपले, झोपेन झोपत मृत्युमुखी पडले. बाहेर फोर व्हीलर पार्किंग करून ठेवलेलं होता, त्याचा चकाचूर झाला. आणि पन्नास मीटरच्या रेडियममध्ये जेवढी जेवढी घरं येतात त्यांची दारा खिडक्यातून दिवाळांना भेगा भेगा गेला. एवढा डेंजर असून सुद्धा आपण याची काळजी घेत नाही. हा उभा फुटला तर पुरी इमारत खाली आणू शकतो आणि आडवा फुटला तर रेल्वेचा आठ ते नऊ डबे तोडीत जाण्याची शक्यता आहे. आता दोन मिनिटं तुमच्याकडे बोलतोय, इथे तरी गॅस व्हायरल झाला असेल की नाही, इथे तरी लायटर मारला तर पेटायला पाहिजे नको. बघूया पेटतोय का, पेटतोय कुठे, पेटतोय का नाही पेटत? हा तुमचा रेग्युलेटर असता तर आग लागली असती. ह्याला समजलं की तुमची ज्योत विजलेली आहे, त्याने पंच्याण्णव टक्के कंट्रोल करून ठेवला आहे आणि पाच टक्के हवेत मेल्ट होतोय. तुमचं कनेक्शन चालू आहे, चालू तरी करा, बंद तरी. असं जर कनेक्शन जोपर्यंत हा रेग्युलेटर असं जर कनेक्शन तुमच्या हातून चालू झालं, बाहेरून कुठून पण फिरून येईपर्यंत तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. एखाद्या वेळी लाईट नसेल तेव्हा दोन शेगड्यांच्या हा जो पण हा रेग्युलेटर आहे तो दोन दोन शेगड्यांच्या मध्ये दिवाबत्ती घेऊन सुद्धा जेवण बनवू शकता. आणि जोपर्यंत सिलेंडरच्या टाकीवरती हा रेग्युलेटर आहे तोपर्यंत बाजूला चूल पेटवून जरी जेवण बनवलं तरी सुद्धा तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. जोपर्यंत तुम्ही एक इंचाच्या आतमध्ये लायटर मारत नाही तोपर्यंत तुमचं कनेक्शन स्टार्ट होणार नाही. आता किती जवळ जाऊन पेटतो बघा काकी, माझा हात तरी भरला. सेफ्टी आहे, सेफ्टीसाठी बसायला पाहिजे. एखाद्या वेळी समजा तुमचा पाईप जरी जळत गेला, ह्या तुमच्या जरी ह्या पाईप पायपावरती जरी तो तुमच्या आग लागली तरी आग आतमध्ये जाणार नाही, एवढी गॅरंटी आहे. ह्याची रिप्लेसमेंट गॅरंटी पाच वर्षाची आहे आणि ह्याचं लाईफ तीस वर्ष आहे. जोपर्यंत हा रेग्युलेटर तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुम्हाला सूर्या कंपनीचं इन्शुरन्स आहे. एक करोड पासून जवळजवळ पाच करोड पण इन्शुरन्स आहे. पण वीस वर्ष झाले आमची माहिती देण्याचं काम चालू आहे, अजून हा रेग्युलेटर लावून कुठे दुर्घटना झाली नाही. आणि गव्हर्नमेंट मान्यता मिळून बारा वर्ष झालेले आहे. जशी जशी पहिले आम्ही माहिती शाळा, कॉलेज, शासकीय ऑफिस, बँका, पोलीस मुख्यालय करून नंतर आम्ही खेडेगावामध्ये माहिती देतो, पण अजून हा रेग्युलेटर लावून कुठे दुर्घटना झाली झालू नाही. जर हा हा regulator Bharat H P Indians Reliance आणि तुमची येणारी पाईपलाईन ह्या पाचही कनेक्शनवरती चालू शकते आणि तुम्ही देशात कुठे पण तुम्ही जाऊन यूज करू शकता, तुम्हाला तिथे सर्व्हिसिंग मिळू शकेल. कारण ते कंपनीने बिलमध्ये तो फेस नंबर दिलेला आहे, त्या फेस नंबरला कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला कुठे पण त्याचं सर्व्हिसिंग मिळणार. आणि I S O नामांकित असल्यामुळे इंटरनॅशनल मार्केटमध्ये अमेरिकेने मलेशियामध्ये काम चालू आहे, पण अजून हा रेग्युलेटर कुठे दुर्घटना झाली. आपल्या देशात याची ओरिजिनल प्राइस पाच हजार रुपये ठेवलेली आहे, पण आम्ही माहिती देतो, माहिती अंतर्गत तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट म्हणजे पन्नास टक्के सबसिडी ठेवलेली आहे. आणि पन्नास टक्के सबसिडी केल्याच्यानंतर तुम्हाला तो अडीच हजार रुपयामध्ये येणार. अडीच हजार रुपयामध्ये आल्याच्या नंतर कोण लोक पाईप वगैरे चेंज करत पाईप वगैरे चेंज करत नाही, म्हणून एक पाईप आणि एक लायटर त्याच्यावर फ्री दिलेला आहे. तुमच्याकडे पाईप आहे तो डबल कोटिंग आहे, हा सूर्या कंपनीचा ओरिजिनल पाईप आहे, ट्रिपल कोटिंग आहे. ह्याला आगीचा हवेचा परिणाम होऊ शकत नाही, विशिष्ट वास असल्यामुळे हुंदीर झुरळ जवळ येऊ शकत नाही. जवळजवळ सहा वर्ष चालणारा पाईप आहे आणि त्यावरती एक वॉटरप्रूफ लायटर, तुमचा जो लायटर आहे तो साधा लायटर आहे, हा पार्किंग सिस्टमचा वॉटरप्रूफ लायटर आहे. पाण्यात जरी पडला तरी झटकून मारल्याचे पेंटर लायटर ही सातशे रुपयाची वस्तू वस्तू फ्री दिलेली आहे. जशी जशी आम्ही माहिती देतो तसे लोक डायरेक्ट पण घेतात, डायरेक्ट घेणं शक्य नसतं, बुकिंग सिस्टम पण काढली असतील. पण कसं माहीत आहे, बुकिंग केल्यावरती कसं माहीत आहे तुम्हाला सबसिडी राहणार. पाचशे अडीच हजाराची वस्तू अडीच हजार रुपये तर मिळणार माहिती देताना जर बुकिंग करून पण ठेवलं तर. बुकिंग म्हणजे काय, पाचशे रुपये देऊन बुकिंग केल्याच्या नंतर ही सातशे रुपयाची वस्तू पाईपनी लायटर दिला जाणार, एक पावती दिली जाणार, दहा दिवसाचा कालावधी, दहा दिवसात पैसे आले तर हा रेग्युलेटर कसा काढायचा कसा नाही, पाच मिनिटात बसवून दिला, दहा दिवसात पैसे दहा ते पंधरा महिना दोन महिने पण वाढवून दिले जाते. पण कंपनीचं उद्दिष्ट आहे गरिबांनी गरीब लोकांचं घर सेफ्टी व्हायला पाहिजे आणि आणि वर्षाच्या आत तुमचं पैसे गॅस बचत होत असल्याच्यामुळे वर्षाच्या आत तुमचं पैसे वसूल होणार आणि बाकीचे तीस वर्ष सोडली तर तुम्हाला रिप्लेसमेंट गॅरंटी पाच वर्षाची आणि लाईफ त्याचं वीस वर्ष आहे. आणि जरी हे आमच्या तीस वर्ष आहे आणि जरी हे रेग्युलेटर आमच्याकडून घेतलं तरी तुम्ही देशात कुठे पण यूज करू शकता. आम्ही यांच्याकडून घेतलं म्हणून सर्व्हिस देण्यासाठी आम्ही आम्ही यायची गरज नाही, कंपनीने कुठल्या पण कर्मचाऱ्याची गरज ठेवली नाही. कंपनीने हा बघा फेस नंबर दिला, ह्याला कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही देशात कुठे पण असा कुठे पण तुम्हाला सेवा मिळणार. आणि आमच्याकडून पण फसवणूक होऊ नये, घरगुती गॅससाठी, गिझरसाठी, बिझनेससाठी आणि तुमची येणाऱ्या पाईपलाईनसाठी असा चेंज करून दिला जाईल. आणि त्याच्यावरती काय काय गोष्टी गोष्टी फ्री ठेवलेल्या आहेत ते मेन्शन केलं. एक पाईप आणि एक लायटर फ्री दिलेला आहे. जसे जसे माहि- माहिती देतो आम्ही, तुम्हाला डायरेक्ट घेणं शक्य नसेल तर तुम्ही बुकिंग करून ठेवू शकता, कारण नंतर घेतला तर तुम्हाला तीच वस्तू पाच हजारात मिळू शकते. माहिती दिल्याच्या नंतर एक फोटो घेतला जातो, दिल्याच्या नंतर एक फोटो घेतला जातो, बुकिंग केल्याच्या नंतर फोटो घेतला जातो आणि रजिस्टर झाल्याच्या नंतर तुम्हाला परत बसवायची गरज नाही, कारण ह्याच्यावरती एक नंबर असतो, तो रजिस्टर होतो. सर्वे सर्वे झाला तर तुम्हाला हा प- परत बसवायची तुम्हाला गरज नाही. लाईफ टाईम फिफ्टी पेमेंट दोन टाईपने करू शकता, कॅश पण देऊ शकता, जीपे पण मारू शकता. हे बघा, हे बटन चालू करायचं लावल्यावर हे बटन चालू करायचं आणि ह्याला फक्त आणि शेगडीचं बटन चालू करायचं. हे बटनाला फक्त दोन ते तीन वेळा पंपिंग करायचं, एक दोन तीन, म्हणजे तुमचा गॅस किती आहे तो पण समजणार आणि संपत आला तो नंतर तो पण समजणार. आणि आणि फक्त इकडेच आता फक्त शेगडीचीच बटणं चालू बंद करायची, तिकडे तिकडे हात लावायचं नाही. हा बघा पेटला इथे पेटला. आता तुम्हाला शेगडीचीच बटणं चालू बंद करायची. इथे जोपर्यंत टाकी संपत नाही तोपर्यंत हात लावायचा नाही. तुम्ही तर काय करतच नाही. आणि चुकून समजा इथून कुणी बंद केला तर परत चालू केल्याच्या नंतर ह्याला दोन ते तीन वेळा पंपिंग केल्याशिवाय इकडे चालू होणार नाही. आणि सिलेंडरची टाकी संपत नाही तोपर्यंत तुम्हाला ज- इथे हात लावायचा नाही. बाहेर गेलात तरी चार दिवसांनी या सहा महिन्याने सहा वर्षांनी या तरी सुद्धा कनेक्शन चालू ठेवून द्यायचं. जेवढा तुमच्या सिलेंडरच्या टाकीमध्ये गॅस असेल तेवढा शिल्लक राहणार. इकडे काहीही प्रॉब्लेम झालं तर इकडे इकडे तुमचं कनेक्शन ट्रिप करून ट्रिप करून टाकणार. आणि आणि हे बघा, हे तिकडे बटणं चालू बंद करायची. हे बघा इथे काय पण कुणी पण इथे वडून जरी काढला ना, हा बघा इथे कनेक्शन ट्रिप करून टाकणार. ऑटोमॅटिकली सरळ दिलेला आहे. तुम्ही जरी जेवण बनवत असताना जरी काय प्रॉब्लेम तो बघ काटा खाली पडला आणि तुमचा गॅस तिकडून आणला तर कमी आला तर कमी दाखवणार, कमी आला तर तुम्ही चेंज पण करू शकता इथे इथे त्यांना सांगून.
ओके.